श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे, ज्यात माजी उपनगराध्यक्ष अंजुम शेख यांच्या विरोधात अपहरण, फसवणूक, जमीन हस्तांतराचा प्रयत्न आणि जीवे मारण्याची धमकी अशा गंभीर आरोपांखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा 2023 पासून न्यायप्रविष्ट असलेल्या जमीन व्यवहार प्रकरणाशी संबंधित असून माजी उपनगराध्यक्ष अंजुम शेख यांच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम 364 अ, 420, 406, 504, 506, 34 अन्वये हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यासंदर्भात प्रतिक्रिया देताना माजी उपनगराध्यक्ष अंजुम शेख यांनी, सदर जमीन आमच्या कंपनीने भविष्यातील व्यवहारासाठी केवळ करार केला आहे. कोणताही ताबा अथवा जमीन हस्तांतर करण्यात आली नाही. फिर्यादी दीपक डावखर यांच्याशी आजही आमचे चांगले संबंध आहेत. त्यांनी पुरेशी शहानिशा न करता गुन्हा दाखल केला. शेख यांनी पुढे संशय व्यक्त केला की या गुन्ह्यामागे राजकीय वास आहे. काही जण मुद्दामहून माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहे नसल्याचं आपली प्रतिक्रिया व्यक्त करत स्पष्ट केलं.
गुन्हा त्यांचं असं म्हणणं होतं का यांनी आमचं आम्हाला विचारात न घेता आमचा उतारा हा यूज करून ते वडिलोपार्जित जमीन जी आमची होती ते आमच्या नावावर केले आणि नावावर केले म्हणजे एक तर साठेखत होतो किंवा खरेदीखत होतो, असं दोघांपैकी एकही डॉक्युमेंट झाला नाही. साठेखत पण झाला नाही आणि खरेदीखत पण झाला नाही. आपसातली समजुतीचा, आपसातली म्युच्युअल अंडरस्टँडिंगचा हा व्यवहार होता. तो आम्ही त्या ज्यांनी फिर्यादी दिली आहे त्यांच्या दोन्ही आईकडून, त्यांच्या बहिणीकडून, त्यांच्या भाच्याकडून ही जागा आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये जर भविष्यात त्यांना मिळाली तर ती जागा ती आमच्या कंपनीला देतील असा व्यवहार केला होता. पण त्या व्यवहारात करत असताना तिथं कुठल्याही प्रकारची आम्ही त्यांना दादागिरी केली नाही, धमकवलं नाही, कुठं नाही. त्या पद्धतीचं हा सिव्हिल गुन्हा असताना त्याला त्याला क्रिमिनल गुन्हा नोंदवण्याचा हा प्रकार झाला. टोटली मी याच्याशी डिसॲग्री आहे आणि हा चुकीचा प्रकार आहे. या प्रकारे जर अशा प्रकारे श्रीरामपुरातील व्यावसायिकांना त्रास देण्याचा कोणी जर प्रयत्न करत असेल तर या श्रीरामपूरचा जामखेड होण्यास उशीर लागणार नाही. वाळवंट होईल, श्रीरामपूरची बाजारपेठ उद्ध्वस्त होईल, इथं धंदे होणार नाही, धंद्याला लोक येणार नाहीत.
म्हणजे निवडणुकीच्या बिगुल वाजत आहे आणि निवडणुकीच्या तोंडावरती अशा प्रकारे घडतं.
नाही, निवडणुकीबद्दल तो वेगळा विषय, मी त्याच्यात काय बोलणार नाही. पण माझा विषय जो आहे त्याच्यात टोटली पॉलिटिकली मोटिवेटेड असं मला वाटतं, कारण मी हा एका मोठ्या पक्षाचा कार्यकर्ता असून सर्वसामान्य आहे. पक्षासाठी मी काम करतो. आमचे सगळेजण एकजुटीने आम्ही राहतो. एक जण संपूर्ण समाज एकत्र येतो. हे कुठेतरी लोकांना, काही लोकांना बघवत नाही, जे समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा लोकांना वाटतं की हे होऊ नये म्हणून कदाचित ते हे राजकीय वास मला याच्यात येतोय थोडा.
सदर गुन्ह्याबाबत श्रीरामपूर शहर पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.